3, 45वा दिवस, इयत्ता 8वी marathi. ओके. विद्यार्थ्याचं नाव, तुझं नाव लिहायचं तुमचं. पहिला प्रश्न आहे, पर्यावरण संरक्षण करण्याविषयी जनजागृती करण्यासाठी दोन घोषवाक्य तयार करा. तर पहिलं घोषवाक्य आहे, पर्यावरण रक्षणाची धरा कास, तरच होईल मानवाचा विकास. दुसरं घोषवाक्य, पर्यावरण रक्षण आपले संरक्षण. अशा तऱ्हेने तुम्ही अजून तुमच्या मनाने पण दोन लिहू शकता. मी नमुने दाखल दिलेत. आता प्रश्न क्रमांक 2, तुला दूरदर्शनवरील आवडलेल्या जाहिरातीविषयी पुढील मुद्द्यांच्या सहाय्याने लिही. तर जाहिरातीचा विषय कोणता आहे? म्हणजे तुम्हाला दूरदर्शनला जी एखादी जाहिरात दिसली असेल, आवडली असेल, तिच्याविषयी तुम्ही लिहू शकतात. आता मी जाहिरातीचा विषय आहे, मला समजा लिज्जत पापडची जाहिरात आवडते, तर मी काय लिहिणार? लिज्जत पापड. ती जाहिरात तुला आवडण्याचे काय कारण? मला यातील कुर्रम कुर्रम ध्वनीचा वापर आवडला. तुम्ही जुनी जाहिरात बघू शकतात. कोणती? लिज्जत पापडची, ते सश्याची. ठीक आहे. अशा तऱ्हेने तुम्ही त्याच्यातली स्पेशालिटी लिहू शकता. नेक्स्ट क्वेश्चन, नदी आणि झाड एकमेकांशी बोलत आहेत अशी कल्पना करून त्यांच्यातील संवाद थोडक्यात लिहा. मग समजा नदी बोलते वृक्षाशी, काय रे वृक्षा, काय रे, तुला कोणी तोडले तुला? तो वृक्ष म्हणतो, काय सांगू नदीताई, मानवजात आपल्याला काही जगू देणार नाही. म्हणजे मानवाने तोडलं त्याला. हो ना, अरे माझे तर मार्गच बदलले बाबा या मानवाने. मग झाड काय म्हणते, जाऊ दे, आपण परोपकार मात्र सोडायचा नाही. म्हणजे असं संवाद लिहायचा की ज्याच्यातून काहीतरी मेसेजही गेला पाहिजे, म्हणजे आपलं उत्तर कसं प्रभावी होतं, आहे की नाही. नेक्स्ट, पाणी बचतीसाठी करावयाचे दोन प्रयत्न लिहा. पाण्याचा काटकसरीने वापर करायचा आणि रेनवॉटर हार्वेस्टिंग, दोन लिहिले तर 2 मार्क मिळतील. प्रश्न पाचवा, खालील शब्दांमधून गटात न बसणारा शब्द वेगळा काढायचा आहे. ईमेल, मेसेज, डाकघर आणि पत्र. तर काय येईल? डाकघर. का? कारण की हे ईमेल, मेसेज, पत्र हे ते it is the formats of letter, बरोबर की नाही? हे डाकघर म्हणजे काय झालं? ते पत्र टाकण्याचं ठिकाण झालं. पोस्टमन, पत्ता, मायना, एक सॉरी, पोस्टमन, पत्ता, मायना, दिनांक आणि आशय, हे जे दिसले तुम्ही पत्ता, मायना, दिनांक, हे आहेत आपण जे पत्रलेखन करतो की नाही त्याचे ते मुद्दे आहेत. पण पोस्टमन हा पत्र देणारा माणूस आहे म्हणून तो वेगळा. ठीक आहे. पुढं, कोरोना काळात तुला किंवा तुझ्या कुटुंबियांना कोणत्या समस्यांना सामोरे जावे लागले? तर तुमच्या मनाने तुमच्या अडचणी लिहू शकतात, मी माझ्या मनाने लिहितो. आमचे कपड्याचे दुकान आहे, गिराईक कमी झालेत, बरोबर. आणि दुसरं, नाईलाजाने आम्हाला ऑनलाईन शिक्षण घ्यावे लागत आहे. म्हणजे एक विद्यार्थी आहे, त्याच्या कपड्याचं दुकान आहे, त्याचे गिराईक कमी झाले आणि त्याला ऑनलाईन शिक्षण घ्यावं लागत आहे नाईलाजाने, ही त्यांची अडचण झाली. मग तुम्ही बोलत असलेल्या किंवा तुमच्या परिसरात बोलल्या जाणाऱ्या बोलीभाषेतील दोन शब्द लिहायचे तुम्हाला. मग सांगा ना, माय आई हे अहिराणी भाषेतील शब्द आहे. माय म्हणजे काय? आई. आणि इकडे मी कोकणात बरेचसे ऐकतो तर शेकटाच्या शेंगा म्हणतात. तर शेकटाच्या शेंगा म्हणजे काय? शेवग्याच्या शेंगा. हे बोलीभाषेतील शब्द आहेत आणि त्याचा मराठीत पण अर्थ मी समोर दिलेला आहे. ठीक आहे. अशा तऱ्हेने तुम्ही पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकतात. अभ्यास करा, तुमच्या मनाने उत्तर लिहा, हां, हेच उत्तर लिहा असं नाही. ठीक आहे. It's just for sample. चलो, एंड कैसे करेंगे?